हॅलो फ्रेंड, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? माझ्या मते तर तुम्ही छान, मस्त आणि व्यवस्थितच असणार. तर चला तर मैत्रिणींनो, आज बोलूया आपण गृहिणी या विषयावरती. तुम्ही कधी विचार केलाय का, घर जेवढं टापटीप, स्वच्छ, नीटनेटकं दिसतं तेवढंच कोणी आतून थकलेलं असतं, तेही हसरा चेहरा घेऊन. ती म्हणजे गृहिणी. तिला कोणी विचारतं का, काय गं थकलीस का, जरा बस, थोडा दम घे. सण असो वा पाहुणे असो, तिच्यासाठी मात्र आठवड्याचे आठही दिवस सारखेच ना. रविवार विश्रांतीचा ना सोमवार निवांतपणाचा. पाहुणे घरी आले की घर उजळून टाकलेलं असतं. प्रत्येक कोपरा ना कोपरा चमकत असतो. सगळंच अगदी परफेक्ट. पाहुणे जाताना म्हणतातही, वा, घर अगदी छान सजवलं आहे बरं का, स्वयंपाकही छान झाला होता. पण कोणी म्हणतं का, तू दमली असशील ना, थोडा वेळ बस. किचनमध्ये काम झालं की फक्त चवच नाही तर त्यामागचं सिंक, भांडं, ओटा, गॅस स्वच्छ असतं. देवघर तर सुरेख दिसतंच. पण हे सगळं करताना तिच्या पाठीला, पायाला, तिच्या मनाला काय वाटतं हे कोणीच विचारत नाही. ती कुठेच तक्रार करत नाही, कारण तिला त्याची सवय झालेली असते ना. न बोलता स्वीकारायची. आणि कधी चिडचिड झालीच, किरकिर झालीच तर समजूनही घ्यावं लागतं, कारण ऑफिस म्हणजे तिचं घर असतं. संपतच नाही ड्युटी. सुट्टीचं तर कॉन्सेप्टच नसतं तिच्यासाठी. डोळ्यात थकवा असतो पण चेहऱ्यावर हसू आणि शरीराला ह आराम हवा असतो. पण ती स्वतःला सांगत असते, अजून थोडा वेळ काम करते, मग निवांत बसते. म्हणून कधी वेळ मिळाला मिळाला ना तर तिला हे नक्की सांगा, तू खूप छान सगळं करतेस, आज तू विश्रांती घे, मी तुझ्यासाठी आज चहा बनवतो. यापुढे जर पाहुण्यांनी घर घराचं, स्वयंपाकाचं कौतुक केलं ना तर तुम्हीसुद्धा अगदी मनापासून भरभरून कौतुक करा.
कारण हीच तिच्या मेहनतीची आणि कामाची पोचपावती असते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा, ज्यामुळे तुमच्याप्रमाणेच इतरांनाही त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल, त्यांच्या मनातील गोंधळ नक्कीच थांबेल. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ जेव्हा केव्हा मी टाकेन त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.